Ram Ram, Abhi's Home आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्या किंवा कुठल्याही सणाला घरातील तेलकट चिकट झालेले काळे झालेले दिवे कसे स्वच्छ करायचे तेही खूप सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. कोणत्याही सणामध्ये किंवा रोज देवघरात आपण देवपूजा करतो, दिवा लावतो, तर बऱ्याच दिवस जर हे दिवे लावले आणि स्वच्छ नाही केले तर या दिव्यांवरती एक प्रकारचा तेलकट थर जमा होतो आणि दिवे काळेसुद्धा होतात. हे तेलकट काळे खराब झालेले दिवे एकदम सोप्या पद्धतीने कमी मेहनतीत कसे स्वच्छ करायचे ते मी आपल्याला दाखवणार आहे. तर इथे मी घरातील तीन प्रकारचे वेगवेगळे धातूचे दिवे घेतलेले आहे. जनरली या तीन धातूचे दिवे सगळ्यांकडे असतात. पितळी समई, नंदादीप, चांदीच्या निरांजनी आणि तांब्याचे दोन निरांजन घेतलेले आहे. तर इथे जे दिवे खोलण्यासारखे आहे ते आपण सर्व पार्ट्स दिव्यांचे खोलून घेणार आहोत. तर सर्व दिवे खोलून घेऊ. दिवे खोलल्यामुळे दिव्यांमधला तेलकटपणा व्यवस्थित निघून जातो. बऱ्याच दिव्यांवर तेलाचा हिरवा थर पण साचलेला आहे. तर इथे मी समई आणि नंदा दिवा खोलून घेतला आहे. तर दिवे स्वच्छ करण्यासाठी एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये पाऊण पातेलं पाणी घेतलं आहे.
आता या पाण्यामध्ये साधारण पोहे खायचे दोन चमचे आपण वॉशिंग पावडर घालू. आता तुमच्याकडे जी कपडे धुण्याची पावडर असणार कुठलीही असो ती घातली तरी चालेल.
त्याबरोबर यामध्ये दोन चमचे खाण्याचा सोडा घालू.
यामध्ये आपल्याला घालायचे दोन लिंबू. आता इथे माझ्याकडे दोन लिंबू खराब होत होते तर मी हेच लिंबू घेतलेले आहे. थोडे कोरडे लिंबू असतील तर ते घेतले तरी चालतील किंवा नसतील तर मग तुम्ही फ्रेश लिंबू घेतले तरी चालतील. लिंबू कट करून आपण याला यामध्ये पिळून घेऊ आणि सालंसुद्धा आपल्याला टाकायचे आहे.
हे सर्व चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेऊ. आता जे दिवे खोलून ठेवलेले आहे ते दिवे पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे. तुमच्याकडे जर जास्त दिवे असतील तर तुम्ही मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि पाणीही जास्त लागेल. वॉशिंग पावडर, लिंबू आणि सोडा हे पण जास्त लागेल. तर हे सर्व दिवे मी पाण्यामध्ये बुडवून घेणार आहे. पाणी दिवे पूर्ण बुडतील इतपत ठेवायचं आहे. पाणी थोडं कमी वाटत असेल तर गरजेनुसार थोडं पाणी घालावे. आता हे पातेलं दहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती ठेवू. पाणी उकळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर दिवे पण पाण्याबरोबर उकळून घ्यायचे आहे.
हे बघा, सुरुवातीमध्ये पाणी अगदी स्वच्छ आहे. जसं जसं हे दिवे या पाण्यामध्ये उकळल्या जातील, दिव्यांवरचा जो तेलकटपणा आहे तो सगळा पाण्यामध्ये उतरत जाईल आणि दिवे चकाचक होत जातील.
दहा मिनिटं पाण्यामध्ये हे दिवे उकळल्यानंतर त्या दिव्यांवर असणारा तेलकटपणा सहज निघून जातो आणि दिवे स्वच्छ होण्यास मदत मिळते. मधून मधून चमच्याच्या मदतीने आपल्याला दिवे वर खाली करायचे म्हणजे सगळे दिवे व्यवस्थित साफ होतील. तर तुम्ही इथे बघू शकता पाण्यावरती तेलकट थर आलेला आहे.
पाण्यामध्ये उकळल्यामुळे दिव्यांवरचा जो तेलकटपणा आहे तो निघत चालला आहे.
पाण्यात दिवे उकळल्यामुळे कानेकोपरे चकाचक होतात. असं केल्यामुळे दिवे घासण्यासाठी जास्त मेहनत लागत नाही. दिवे सहजरित्या सोप्या पद्धतीने स्वच्छ होतात. तर आता जवळच दिव्यांची अमावस्या आहे, त्यानंतर चातुर्मास, गौरी गणपती, दिवाळी आहे, तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा.
साधारण दहा मिनिटं झालेले आहे, गॅस बंद करूया.
आता हे पाणी खूप गरम आहे, थोडं थंड होऊ देऊ. तर पाणी थंड झालेलं आहे, दिवे काढू. जर लगेचच हवे असतील तर यात गार पाणी घालून दिवे काढले तरी चालतील. दिवे अगदी स्वच्छ तर झालेले नाहीये, पण तेलकटपणा, घाण पाण्यात निघून गेली आहे. आता या दिव्यांवर थोडा जरी हात फिरवला की चकाचक होतील दिवे. तर सर्व दिवे मी एका ताटात काढून घेतले आहे. आता हे दिवे भांडे घासण्याचा साबू किंवा लिक्विड असते तो घ्यायचा आणि हलक्या हाताने घासून घेऊ. खूप जास्त मेहनत नाही, थोडासा हात फिरवायचा आहे, पटकन समया आणि दिवे स्वच्छ होऊन निघतात. बऱ्याच वेळेस दिव्यांवरती किंवा समईंवरती अशा प्रकारे डिझाईन असते. त्या डिझाईनमध्ये जर तेलकटपणा थोडासा राहिला असणार तर ब्रशच्या मदतीने तुम्ही घासलं की अगदी स्वच्छ होऊन जातो, पण तशी आवश्यकता पडत नाही, अगदी चकाचक होतात उकळल्यामुळे. तर अशाच प्रकारे सगळे दिवे आपल्याला घासून घ्यायचे आहे. घासलेले दिवे धुण्यासाठी मी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे. एक एक करून सगळे दिवे धुवून घेऊ. त्यानंतर आपल्याला धुतलेले दिवे कॉटनच्या नॅपकिनने पुसून घ्यायचे आहे, कारण पाण्याचे डाग लगेच दिव्यांवर दिसू शकतात, त्यामुळे धुतल्यानंतर लगेचच पुसून घ्यावे. तुम्ही जितके रगडून दिवे पुसणार तितकेच ते चक्क होतील. तर इथे सगळे दिवे कोरडे करून घेतलेले आहे. आता जे खोललेले दिवे होते ते आपण पुन्हा व्यवस्थित लावून घेऊ. इथे सर्व दिव्यांवरचा तेलकटपणा, काळपटपणा आणि तुम्ही बघितले होते दिवे कसे हिरवे झालेले होते, ते सगळं निघून गेलेले आहे. चांदीची निरांजन पण अगदी स्वच्छ निघालेले आहे, एकदम चकाकी आलेली आहे. सगळे दिवे स्वच्छ करण्यासाठी फक्त पंधरा ते वीस मिनिटंच लागतात. तर तेलकट दिवे स्वच्छ करण्याची पद्धत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपले नातेवाईक, मैत्रिणींना नक्की शेअर करा. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.